अंगणवाडी सेविकाताई व अंगणवाडी मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सरळ सेवा भरतीसाठी आता शासनाचा मोठा निर्णय आलेला आहे आणि त्यामध्ये त्यांच्या नियम आणि जे शर्ती आहेत ते त्यांनी सांगितलेले आहे. नवीन नवीन नियम आणि शर्ती अटी त्यांनी लागू केलेले आहेत. त्याचबरोबर नवीन GRनुसार गुणांकन यादी म्हणजे कुणाला किती गुण मिळतील याबद्दलची नोंदसुद्धा त्यांनी त्या GRमध्ये केलेली आहे आणि कोणाला किती गुण मिळणार हे तुम्हाला मी पूर्ण चार्ट तो दाखवून देणार आहे आणि त्याचबरोबर शासन निर्णय काय आलेला आहे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवून देणार आहे. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तकताई, तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर मी देवानंद गांधी स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर असेच नवनवीन अपडेटेड व्हिडिओ जसे की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्या संबंधीचे व्हिडिओ, तसेच लाडक्या बहीण संबंधीचे व्हिडिओ, अशा आशाताई, गटप्रवर्तक ताई यांच्या संबंधीचे सर्व व्हिडिओज आपण या चॅनलवर आणत असतो. तसेच शासन निर्णय आणि नवीन शासकीय योजनेसंबंधीचे व्हिडिओजसुद्धा आपण या चॅनलवर आणत असतो. तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकनला प्रेस करून ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन वेळोवेळी येणारे जे व्हिडिओ असतील अपडेटेड ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, हा जो शासन निर्णय आलेला आहे हा 30 जानेवारी 2025चा आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तींमध्ये सुधारणा करण्याबाबत. तर सुधारणा करण्यासाठी अटी व शर्तींमध्ये हे शासन निर्णय आलेला आहे. म्हणजे आता नवीन नियम आणि अटी तुम्हाला लागू झालेल्या आहेत. तुमचे गुणांकन जे आहेत ते नवीन अटीप्रमाणे लागू झालेले आहेत. तर आपण सर्व काही बघून घेऊया. तर बघा, प्रस्तावना काय, एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यांमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भातील अटी शर्ती संदर्भातील क्रमांक 1 येथील दिनांक 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आल्या आहेत. तदनंतर सदर शासन निर्णयामधील अटी शर्तींमध्ये संदर्भीय क्रमांक 2 येथे नमूद केलेल्या शासन निर्णयान्वये सुधारणा करण्यात आल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या जे सरळ सेवा भरती होणार आहेत तर त्यामध्ये नियम आणि अटी त्यांनी नवीन आता सुधारणा करून लागू केलेल्या आहेत. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सरळ सेवेने नियुक्ती करण्यासाठी संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 2/2/2023 मधील परिशिष्ट अनुसार गुणांकन करून कार्यवाही करण्यात येत होती.
त्यामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर आता ती विचाराधीन होती, त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी आता त्यांनी सुधारणा केली आणि तसा शासन निर्णय हा त्यांनी दिलेला आहे. आता शासन निर्णय बघूया काय लिहिलेला आहे. तर बघा, शासन निर्णय अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची गुणांकन करून सरळ सेवेने नियुक्ती करण्याकरिता संदर्भीय क्रमांक 1 येथील दिनांक 2/2/2023 शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ मध्ये सुधारणा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्यानुसार सदर शासन निर्णयासोबतच्या परिशिष्टानुसार अंगणवाडी सेविका व आता अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता, आता सरळ सेवेने नियुक्ती शासन आहे तुम्हाला देणार आहे. अंगणवाडी सेविका पदासाठी आणि अंगणवाडी मदतनीस पदासाठी सरळ सेवेने भरती होणार आहे आणि हा शासन निर्णय आलेला आहे. त्यापर्यंत अटी आणि शर्ती लागू आहेत, ते खाली तुम्हाला मी वाचून दाखवतो. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या नियुक्ती संदर्भातील सदर शासन निर्णयान्वये करण्यात आलेल्या सुधारणा व्यतिरिक्त उर्वरित अटी व शर्ती या संदर्भीय क्रमांक 1 येथील दिनांक 2/2/2023 व तदनुषंगाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार लागू राहतील. म्हणजे आता यामध्ये पुढे सुद्धा काही नियम आणि अटी यामध्ये सुधारणा होऊ शकतात किंवा मग त्यांना करण्याचा तो हक्क आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सरळ सेवेने पदभरती संदर्भीय क्रमांक 3 येथील शासनपत्र दिनांक 9/9/2024 अन्वये दिलेले स्थगिती आदेश रद्द करण्यात येत आहेत. बघा, जे शासन निर्णय अगोदर काढलेले होते, शासनाचे जे पत्र होतं दिनांक 9/9/2024चं, भरतीला अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या भरतीला स्थगिती जी आहे स्टे आणला होता तो थांबवण्यात आली होती. परंतु आता त्याला आता आदेश आलेला आहे. या GRमध्ये त्या स्थगितीला आता हटवण्यात आलेला आहे आणि नवीन सरळ सेवेने भरती प्रक्रिया आता सुरू होणार आहे. तर बघा, तर दिलेली स्थगिती आदेश रद्द करण्यात येत आहेत. त्यानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पद भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करून नियमाप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. बघा, तात्काळ आता भरती प्रक्रिया निघणार आहे. तुमच्यासाठी जी भरती आहे ती सरळ सेवेने लवकरात लवकर निघणार आहे असे आदेश दिलेले आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पातील ज्या प्रकल्पामध्ये सदर शासन निर्णयापूर्वीच्या निकषानुसार जाहिरात देऊन निवड समितीने निवडलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नियुक्तीचे आदेश निर्गमित केलेले आहेत. त्याचप्रमाणे निवड समितीने अंतिम केलेली गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केलेली आहे. अशी प्रकरणे वगळून उर्वरित कोणत्याही टप्प्यावर स्थगित ठेवण्यात आलेली भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने जाहिरात देऊन सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार भरती प्रक्रिया राबवण्यात यावी.
तर बघा, आता नवीन भरती प्रक्रिया राबवण्यात यावी असे त्यांनी म्हटलेलं आहे. उर्वरित जे कोणत्याही टप्प्यावर स्थगिती ठेवण्यात आलेली जी भरती प्रक्रिया आहे ती रद्द करण्यात आली यावी आणि नवीन भरती प्रक्रिया सुरू करावी असे आदेश आलेले आहेत. तर चला तर आता तुम्ही बघू शकता की गुणांकन कशा प्रकारे दिले जाणार आहेत हे तुम्ही बघू शकता. इथं बघा, नाव आहे, शैक्षणिक अर्हता, एकूण गुण आहेत 80 गुणांपर्यंत. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस किमान अर्हता 12वी उत्तीर्ण, शैक्षणिक अर्हता आहे 12वी. द्यावयाचे गुण बघा, 80%पेक्षा जास्त जर तुम्हाला 12वीच्या परीक्षेमध्ये गुण असतील तर तुम्हाला 60 गुण इथं मिळणार आहेत. त्याचबरोबर 70 ते 80% जर गुण असतील तर मग तुम्हाला 55 गुण इथं मिळणार आहेत. 60 ते 70% जर तुम्हाला गुण असतील 12वीमध्ये तर मग तुम्हाला इथं 50 गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर 50 ते 60% जर गुण तुम्हाला मिळालेले असतील तर 45 गुण तुम्हाला इथं मिळणार आहेत. 50 ते 40% जर गुण 12वीमध्ये तुम्हाला मिळालेले असतील तर मग तुम्हाला इथं 40 गुण मिळणार आहेत. टीप, ज्या उत्तीर्ण उमेदवारांना 40%पेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी 35 गुण ग्राह्य धरल्या जाणार आहेत. तर बघा, तुमच्या सर्टिफिकेटवर जर तुम्हाला 40%पेक्षा जर कमी गुण असतील तर मग तुम्हाला 35 गुण दिले जाणार आहेत, म्हणजे ते 35 गुण धरल्या जाणार आहेत. ठीक आहे. तर बघा आता इथं ज्यांचं शिक्षण पदवीधर झालेलं आहे, ते पदवीधर झालेले आहेत, त्यांची शैक्षणिक अर्हता पदवीधर आहे त्यांना 10 गुण मिळणार आहेत. पदव्युत्तर आहेत त्यांना 4 गुण, D.Ed झालेल्यांना 2 गुण, B.Ed झालेल्यांना 2 गुण, शासकीय मान्यता संस्थेचे संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र MBCIT अथवा शासनाने वेळोवेळी समकक्ष ठरवलेल्या संगणक अभ्यासक्रम पूर्व केल्याचे प्रमाणपत्र असल्यास 2 गुण अतिरिक्त तुम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर इथं बघा, अतिरिक्त गुण आहेत 20 गुणांपर्यंत. तर बघा, विधवा आणि अनाथ ज्या महिला किंवा मुली आहेत त्यांना 10 गुण मिळणार आहेत, जे एक्स्ट्रा गुण आहेत, अतिरिक्त गुण. त्याचबरोबर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्यातील तुम्ही या गटातील तुम्ही येत असाल तर मग तुम्हाला 5 गुण एक्स्ट्रा मिळणार आहेत. त्याचबरोबर इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग यांना 3 गुण मिळणार आहे एक्स्ट्रा. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असल्यास तुम्हाला 5 गुण अतिरिक्त मिळणार आहेत. तर अशा प्रकारे हे गुणांकन यादी त्यांनी प्रकाशित केली आहे, ज्यामध्ये अटी आणि शर्ती त्यांनी लागू केलेल्या आहेत. तर तुम्ही आता हेच जो तक्ता आहे, हेच जे गुणांकन यादी आहे, यानुसारच तुम्हाला गुण मिळणार आहेत. तर अशा प्रकारे नवीन जे सरळ सेवा भरती आहे, शासनाचा मोठा निर्णय आलेला आहे, तर भरती लवकरच सुरू होणार आहे आणि त्यानुसारच तुम्हाला ह्या गुणांकन यादीनुसार तुम्हाला गुण मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.